DYSP पदावर असलेल्या एक जबाबदार व्यक्ती अंजना कृष्णा IPS यांनी ज्या पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी वार्तालाप केला आहे, स्वतः तो व्हिडिओ पण शूट केला आहे, लोकांना त्यांच्या सहकाऱ्यांना तो व्हिडिओ व्हायरल करायला लावला आहे. जे शेतकरी न्याय मागायला आले होते त्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर बंदूक लावण्याचं काम त्यांच्या बॉडीगार्ड अंगरक्षकांनी केलं आहे. आणि अशा महिला पदाधिकारी ज्यांची पाठराखण आज विरोधी पक्षातल्या काही महिला घेत आहेत, त्यांना आमचं सांगणं आहे की संविधान नावाचा प्रकार या देशात आहे आणि संविधानामध्ये स्त्री पुरुष समानता सांगितलेली आहे. <clears throat> मग एखादा पुरुष चुकला असेल तर त्या पुरुषाला सरसकट दोषी धरलं जातं, पण एखादी स्त्री चुकली असेल तर ती सुद्धा तितकीच दोषी आहे. या सर्व प्रकरणाच्या तळाशी जर तुम्ही गेलात तर अजितदादांचं काहीही चुकलेलं नाही. दादांची ती नेहमीची बोलण्याची पद्धत आहे. दादांनी त्याच पद्धतीनं नेहमी अधिकाऱ्यांना जर जाब विचारत असतात की काय म्हटलं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मुंबईमध्ये होऊ शकतो निर्माण. आता गणेशोत्सव पण आहे, अलीकडेच मराठा आंदोलन पण मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये झालं, त्यामुळे त्या धर्तीवर आपल्याला तिकडं सहकार्य करायचं आहे. असं असताना ह्या मॅडम ज्या पद्धतीने मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्हाला नंबर देऊ शकत नाही असं जे काही बोलत होत्या त्या त्यांच्या पोझिशनची त्यांना आलेली गुर्मी होती आणि त्यांची पाठराखण करणाऱ्या यशोमतीताई ठाकूर त्यांना बोलताना भान राहिलं नाही आणि ते म्हणतात की गुंडांची पाठराखण त्या करतायत, म्हणजे दादा अजितदादा करतायत, तर शेतकऱ्यांना गुंड ठरवण्यापर्यंत मजल तुमची जाते. इतकंच काय तर इक्वॅलिटी जर आमच्या कॉन्स्टिट्यूशनला लागू असेल तर महिला पदाधिकाऱ्यांनी पण जबाबदारीनं बोललं पाहिजे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना मी ओळखतच नाही, म्हणजे या मॅडमचं काहीतरी कागदपत्रामध्येच काळंबेरं आहे का याची मला शंका येते. पूजा खेडकरनी ज्या पद्धतीनं दिव्यांगांचा लाभ लाटला त्या पद्धतीने अंजना कृष्णाची काही पोस्टिंग झाली आहे का अशी शंका मला आहे. कारण ज्या राज्यात आपण आलात, ज्या राज्यात तुम्ही खाताय महाराष्ट्रामध्ये, त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर तुम्हाला माहीत नसतील तर तुमची निवड प्रक्रिया ही सदोष आहे. त्यामुळे केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे मी स्वतः पत्राद्वारे अशी विनंती केलेली आहे की अंजना कृष्णा ह्या मॅडमच्या सगळ्या कागदपत्रांची फेर तपासणी करा आणि जर नियमबाह्य निवड प्रक्रिया राबवल्या गेली असेल किंवा याच महिलेच्या अशा पद्धतीच्या वागण्यानंतर असं लक्षात येतं की धाकदपट करून जर अशा या महिलेने हे फर्जी कागदपत्र ठेवून अशा परीक्षा उत्तीर्ण केल्या असतील तर चौकशी झाली पाहिजे, असं पत्र मी UPSCला म्हणजे अर्थातच केंद्रीय लोकसेवा आयोगाला लिहिलं आहे.